आज बघा देवीच्या दारामध्ये आम्ही रविवार चालवला आहे. तर आता इथं म्हणजे पाला बिला वांढरांनी उड्या मारून पडलेला आहे. इथं वांढरांनी गहू ही काढलेला आहे इथं बघा. ही गहू गोळा करून आता म्हटलं साफसफाई करावी. आता आवली म्हटलं आता देवाच्या दारात व्हाय तरी सेवा आपल्या हातनं घडावी म्हणून ही बघा ही आता गहू गोळा केला. आता या फडक्यामध्ये बांधून ठेवतो आता बघा गहू गोळा करून. कसं आहे माहिती आहे का, आपण ह्या उन्हात तानात आपण गहू पेरून गव्हासाठी आपण पाणी बिणी देऊन आपण एवढं ही करू नाही तर देवाच्या दारात आपण गहू ठेवतो, ही ठेवतो, पण नीट ठेवावं तर माणसांनी गहू. तर आता ही अन्न आहे शेवटी. आता आपण ह्याच्या जीवावर जगतोय आपण. हे अन्न संपल्यानंतर त्या अन्नाची किंमत कळते माणसांना. पण ते कसं झालंय माणसाला आता पुढचं समजत नाही. तर मित्रांनो हे आता आपण गहू बांधून ठेवलं बघा. आता बघा ही इथं साफसफाई, इथं पाला पाचोळा पडलेला असतो, ते आता मी साफसफाई करतोय बघा. कधीतरी देवाच्या दारात गेल्यानंतर ही अशी सेवा घडावी अशी लोकांना वाटतं. पण काय काय लोक अशी अशी ती लोक म्हणते ती झालाय ती पुजारी लोटल कोण लोटल, पण असं नाही. आपली आपली इच्छा झाली ना सेवा करायची तर ही सेवा करायची. आपली मनापासून सेवा करायची. आपल्याला परमात्मा आपल्यासाठी धावून येतो. कितीही तुमच्यावर संकट आलं, कितीही काय झालं तरी आपल्याला देव तारून नेणार असतो. तुमच्या घरात कितीही संकट येऊ द्या, किती बी ही येऊ द्या, देव तुम्हाला तारून नेणार आहे. कारण का देवाशिवाय आपल्याला सत्पन्न नाही. देव आहे तर आपण आहे. तर मित्रांनो आता ही बघा चालली साफसफाई बघा. आता सगळं मी म्हणतोय सगळं लोट साफसफाई करून द्यावी. आता संध्याकाळी वाट लावा येणार पुजारींनी मी म्हणलं पाहिजे वा कुठली भक्त येऊन साफसफाई करून गेली. आणि ते पुजाऱ्यांना बी आनंद वाटला पाहिजे मित्रांनो. तर मित्रांनो आपल्याला कधी बी आला तुम्ही तरी इकडं ही धबधबा आहे. वांढराने उड्या मारून पाला पाचोळा पाडलेला असतो तरी इथं झाड आहे, या झाडून आपली साफसफाई करून घेत जावा. राम राम मंडळी.